शतक संकल्पना. नोटाच्या साहाय्याने शतक संकल्पना स्पष्ट करणे. वर्ग तिसरी. विद्यार्थ्यांनो, 10 रुपयाच्या एक शतकामध्ये किती नोटा असतात?
सर, 10 रुपयाच्या 10 नोटा असतात.
अगदी बरोबर आहे. चला तर मग विद्यार्थ्यांनो, आपण 10 रुपयाच्या 10 नोटा घेऊया. चला तर मित्रांनो, आपण या नोटांचे गणन करूया. 10 रुपयाच्या 10 नोटा म्हणजे एक शतक. विद्यार्थ्यांनो, 20 रुपयाच्या एक शतकामध्ये किती नोटा असतात?
20 रुपयाच्या एका शतकामध्ये 5 नोटा असतात.
अगदी बरोबर आहे. 20 रुपयाच्या 5 नोटा म्हणजे एक शतक होय. विद्यार्थ्यांनो, 50 रुपयाच्या एक शतकामध्ये किती नोटा असतात?
सर, 50 रुपयाच्या 2 नोटा असतात.
बरोबर आहे. 50 रुपयाच्या 2 नोटा म्हणजे एक शतक होय. विद्यार्थ्यांनो, 100 रुपयाच्या एका शतकामध्ये किती नोटा असतात?
सर, 100 रुपयाची एकच नोट असते.
बरोबर आहे. 100 रुपयाची एक नोट म्हणजे एक शतक होय. तर आज आपण शतक संकल्पना शिकलो आहोत.
धन्यवाद. या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.